तर मोहिल शेठ धुमाल यांचा बकासूर आणि आपल्या इकडे निंबाळकर सरांचा सर्जा. तर एका साईडला बब्या, तर एका साईडला पिस्टन, तर एका साईडला कॉकटेल, तर एका साईडला साताऱ्याचं हरिण, तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे बलमा, तर आणि एका साईडला मित्रांनो मैब्या. तर मंडळी आपल्या इकडे नमस्कार मित्रांनो, सोजन कतर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या मराठी चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडी प्रेमींचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी आजचा जो व्हिडिओ असणार आहे तर तुम्हाला माहितीच आहे घाटावरती खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथे बैलगाडा शर्यत पाहायला भेटते. तर मंडळी आज त्याच्याबद्दलच व्हिडिओ आपण छोटासा बनवतोय. मागच्या पाच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे घरणिकेचा राजा म्हणजे गरिबांचा राजा. आज गरिबीतून मंडळी खूप वरती आला आणि सलग पाच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान. मित्रांनो काल आपण पाहायला गेलं तर एका साईडला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि एका साईडला सर्जा, तसेच मित्रांनो मोहिल शेठ धुमाल यांचा बकासूर आणि एका साईडला सर्जा, घाटाचा सर्जा. तर मंडळी आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात यूट्यूबच्या माध्यमातून. तर मंडळी आजचा तास व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी आज आपल्याला जे दोन मैदानं झाली सलग, त्या दोन मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि मो निंबाळकर सरांचा सर्जा, तर मित्रांनो सलग दोन मैदानाचा मानकरी ठरला आहे. तर मंडळी त्याच्या पण नशिबामध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे सलग पाच मैदानाचा मानकरी होणार का बुलढाणा एक्सप्रेस बब्या. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात. तर रणजित सर निंबाळकर यांचा काळी सर्जा तर आपल्याला पाहायला भेटला आहे मंडळी दोन मैदानामध्ये प्रथम क्रमांक. आणि तसेच मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्या याने पण प्रत्येक मैदानामध्ये दोन नंबर म्हणजे आपली जी दोन मैदानं झाली त्याच्या त्यामध्ये प्रथम क्रमांक दोन मैदानामध्ये केला. तर तसेच घरणिकेचा राजा मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे पाच मैदानामध्ये सलग पाच नंबर केले, म्हणजे एक एक नंबरचे पाच क्रमांक केले. आपल्या इकडे आता एका साईडला सर्जा आहे तर एका साईडला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आहे, तर यांच्यामध्ये पण म्हणजे चुरस होणार का? कारण मित्रांनो पाच मैदानामध्ये सलग तर घरणिकेचा राजा मित्रांनो पाच क्रमांक केलेले आहेत प्रत्येक मैदानामध्ये एक एक नंबरचे सलग पाच नंबर. तसेच मित्रांनो एका साईडला बुलढाणा एक्सप्रेस बब्या तर एका साईडला निंबाळकर सर यांचं कालीज सर्जा. तर मित्रांनो दोन मैदानं झाली एक एक नंबरचे मानकरी झालेले, तर एका साईडला बुलढाणा एक्सप्रेस बब्या तर एका साईडला मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा. तर मित्रांनो तसेच आपल्याला जो घरणिकेचा राजा आहे तर त्या बैलाचं तुम्हाला दहशत माहिती आहे, एवढा स्पीड आहे, तर त्याच बैलाचा स्पीड मित्रांनो आणि केलेले पाच नंबर आणि पाच पैरे मित्रांनो अलग अलग असेल पण ते पाच नंबर करणे मित्रांनो पॉसिबल नाही, पण ते आपल्याला मैदानामध्ये पाहायला भेटले. तर मंडळी आता आपल्या इकडे तसेच जी आता टॉपला जोडी आहे तर मित्रांनो एका साईडला बब्या आणि एका साईडला सर्जा. तर हे पण पाच क्रमांक करणार का सलग पाच मैदानामध्ये, ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आपल्या इकडे एका साईडला मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर. तर मंडळी, त्यांच्या धावणीवरती मित्रांनो खूप सारे बैल आपल्याला पाहायला भेटली, पण मित्रांनो त्याच धावणीवरती आपल्याला बकासूर हा खूप भन्नाट वेगाचा आहे आणि त्याच्या खांद्याला म्हणजे जर असं बोललो पैरा मित्रांनो कोणता पण बैल असला तर मित्रांनो गुलालात ठेवणारा हा बैल म्हणजे मोहिल शेठ धुमाल यांचा लाडका बकासूर. तर एका एका साईडला बक्याबाई बोलला जातं, तर मित्रांनो एका साईडला सरपंच. तर असे हे खूप नावं पडलेली आपल्याला हा. तर मोहिल शेठ धुमाल यांचा बकासूर आणि आपल्या इकडे निंबाळकर सरांचा सर्जा. तर एका साईडला बब्या, तर एका साईडला पिस्टन, तर एका साईडला कॉकटेल, तर एका साईडला साताऱ्याचा हरिण. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे बलमा. तर आणि एका साईडला मित्रांनो मैब्या. तर मंडळी, आपल्या इकडे खूप सारं मै मैदानामध्ये बैल पाहायला भेटतात. तर मंडळी, आपल्या इकडे तर भारत तर भारत केसरीमधले मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे खूप तुफान वेगाचा बादशाह बोलला जातो. तर मंडळी, एका साईडला मथुर पण आहे, तर मित्रांनो एका साईडला भारत. तर असे खूप नामवंत बैल आपल्याला पाहायला भेटतात. तर मंडळी, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा.